नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, सप्तचिरंजीवात नसूनही ब्रह्मदेवाचे मानसपुत्र, प्रखर विष्णू भक्त आणि भगवत धर्माचा प्रसार आणि प्रचार यासाठीच जे समर्पित ते देवर्षी नारद मुनी यांना नमस्कार करून त्यांचं संक्षिप्त चरित्र आपणापुढे सादर करत आहे. वैशाख कृष्ण प्रतिपदा आपण नारद जयंतीचा उत्सव साजरा करतो. अहो, भगवंतानी भगवद्गीतेतील दहावा अध्याय विभूती योग याच्यामध्ये मी अंशमात्र कशात आहे सांगताना म्हटलंय की मी देवर्षींमध्ये नारद मुनी आहे आणि त्यामुळे नारायणाची कृपा संपादन करण्यापूर्वी नारद मुनींना प्रसन्न करून घेणं आवश्यक आहे, नाही का? त्यांचं वर्णन करताना आर्याकार म्हणतात, संचरती त्रिभुवनी जे, अहो संचरती त्रिभुवनी जे, मुखी जयाच्या से हरी नाम, वंदू नारद मुनिना, वंदू नारद मुनिना, जानी कीर्तनी दिले भक्ती प्रेम. तर असे हे नारद मुनी, त्यांचा उच्चार करताच डोळ्यापुढे त्यांचं काय रूप उभं राहतं, तर त्यांच्या डोक्यावरती अंबाडा त्यांनी बांधलेला आहे किंवा शेंडी आहे, त्यानंतर गळ्यामध्ये वीणा आहे, हातामध्ये चिपळे आहेत, भगवी कफनी परिधान केलेली आहे, सुहास्य प्रसन्न त्यांची मुद्रा आहे आणि पायी खडावा आणि अखंड नारायण नारायण हा जप करत ते त्रिखंडात संचार करत आहेत. अहो, त्यांनी वीणा छेडल्यानंतर त्यांना त्रिकालाचं ज्ञान होईल असा साक्षात ब्रह्मदेवानेच त्यांना वर दिलेला आहे, त्यामुळे त्यांना त्रिकालज्ञ मानलं जातं आणि त्यांचा सर्वत्र संचार आहे. आणि जरी त्यांना कळ लावे नारद असं म त्यांचा उपहास जरी कोणी केला तरीसुद्धा हे लक्षात घ्यायला पाहिजे की सगळ्या जगताचं कल्याण हित हीच भावना त्यांच्या आचरणात असल्यामुळे ते कळ लावे नारद नव्हे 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 तर ते कळकळीचे नारद आहेत आणि त्यामुळे आणि त्यांचा सर्वत्र संचार आहे, तर त्यामुळे ते देव दानव मानव सर्वांकडे त्यांचं खूप आनंदाने स्वागत केलं जातं आणि त्रिभुवनात संचार त्यांचा, त्यामुळे आद्य पत्रकार आणि निपक्षपातीपणा, त्यामुळे आद्य पत्रकार अशीही त्या त्यांची त्यांचा उचित गौरव केला जातो. आणि बरं का, भक्त प्रल्हाद काय किंवा ध्रुवबाळ काय, त्याच वेळेला वाल्याचा वाल्मिकी महामुनी जे झाले त्या सर्वांमध्ये नारदांचंच नारदांनी केलेला उपदेश कारणीभूत झालेला आहे. आणि तसंच जी भगवान श्रीकृष्णाची जी कृष्ण तुला झाली तर सत्यभामेने ती केलेली आहे, तर त्यामध्ये सुद्धा जे मुख्य कळीचं काम जे केलेलं आहे ते नारद मुनींनीच केलेलं आहे. तसंच राजसूय यज्ञानंतर युधिष्ठिराला राजनीतीविषयी उत्तम बोध जो दिलेला आहे, कोणी दिलेला आहे तर तो नारद मुनींनीच दिलेला आहे. अहो, वेदव्यासांनी अठरा पुराणं लिहिली, महाभारत ग्रंथ एवढा लिहून झाला, पण तरीही त्यांना मनशांतीचा प्रत्यय येईना. तर तेव्हा त्यांनी याचं कारण नारद मुनींना सांगितलं, तर विचारलं तेव्हा नारद मुनी म्हणाले की ज्याच्यात खूप भक्तिभाव ओथंबलेला आहे असं भागवत धर्मावरती तुम्ही लिहा, तो श्रीमद भागवत धर्मग्रंथ. आणि तो लिहिल्यानंतर व्यासांना अनिर्वचनीय मनशांतीचा प्रत्यय आला. त्यानंतर आपलं जन्मरहस्य वेद व्यासांना सांगताना नारद मुनी म्हणाले की ते आधीच्या जन्मी दासीपुत्र होते, त्यांचे वडील लहानपणीच गेले होते आणि त्यांच्या वयाच्या अवघ्या पाचव्या वर्षी त्यांची आईही गेली सर्पदंशाने. पण जाताना तिने त्यांना साधू संतांच्या स्वाधीन केलं आणि साधू संतांनी त्यांचा प्रेमाने प्रतिपाळ केला. त्यांच्याबरोबर ती अखंड ते भ्रमण करीत राहिले आणि कृष्णकथा सांगून भगवत प्रीतीची गोडी लहान वयातच त्या ऋषीमुनींनी नारदांच्या मनात संक्रमित केली. आणि त्यानंतर आत्मसाक्षात्कार होऊन त्या त्यांचं प्राणोत्क्रमण झालंय. आणि नंतर ते पुढच्या जन्मात त्यांच्या त्यांनी आधीच निश्चय केला होता की संन्याशी राहायचं आणि फक्त भगवंताचं नामस्मरण आणि भगवत भक्तीचा प्रसार करायचा. आणि त्यामुळे ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार ते तेच कार्य चालू चा त्यांनी चालवलं. आणि मग त्यांनी हे जे भगवंत भक्तीचं ज्ञान सगळं ते वेदव्यासांना दिलं, व्यासांनी त्यांचे पुत्र शुकमुनींना दिलं, शुक महर्षींनी ते पुढे परीक्षित राजा परीक्षितीला, आणि मग आजतागायत तीच परंपरा तशीच पुढे चालू राहिलेली आहे. नारद मुनी हे त्यांच्या ठाई उत्कृष्ट वक्तृत्व आहे, कवित्व आहे, गायन कला आहे, त्यामुळे ते आद्य कीर्तनकार आहेत. त्यामुळे कीर्तनकाराची गादी आहे ती नारदाची गादी आहे. आणि यशस्वी उत्तम कीर्तनकार होण्यासाठी नारद मुनींचा वरदहस्त आवश्यक आहे. आणि उत्तम कीर्तनकार म्हणते तेव्हा की अहो कीर्तनकार हा जनजागरण करत असतो, लोकप्रबोधन करत असतो, पण तेव्हा त्यांनी पुराणातल्या कथांना जे तत्व आहे, बोध आहे, तो वास्तवाशी किंवा व्यवहाराशी सांगड घालून जनजागरण करणं हे आदर्श उत्तम कीर्तनकाराची कसोटी आहे. आणि नारदांनी भक्तीला प्राधान्य दिलेलं आहे, तर त्यामुळे त्यांची जी चौऱ्याऐंशी भक्तिसूत्र आहेत तर त्याच्यामध्ये त्रिसत्यस्य भक्तिरैव गरीयसी, की देहदंड काय किंवा अन्य कुठल्याही उपायांपेक्षा भक्तिभाव हाच परमात्म्याला प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वोत्तम आहे. आणि भक्ती कशी असावी तर नारद मुनी म्हणतात की यथा गो गो गोपींची, व्रजभूमीतल्या गोपींची जी कृष्णाप्रती आहे, तर तसा जाज्वल्य भक्तिभाव कृष्णप्रीती संपादन करण्यासाठी हवा. तर असे हे नारद मुनी की दादरमधील डी एल वैद्य रोडवरचं जे विठ्ठल मंदिर आहे, तर त्या वास्तूमधली जी अखिल भारतीय कीर्तन संस्था किंवा पुण्याचं नारद मंदिर, अशा अनेक स संस्था आहेत की जिकडनं उत्तमोत्तम राष्ट्रीय प्रबोधन व्हावं या दृष्टीने कीर्तनकार घडवले जातात. तर त्या सर्व संस्थांचीही अशा मी ऋणी आहे आणि इथेच नारद मुनींच्या आख्यानाचा समारोप करते. नमस्तस्मै भगवान नारद महात्मने. धन्यवाद.